महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि देवगड kankavli vaibhavwadi विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे आज sindhudurg दौऱ्यावरती येत आहेत आणि एकूणच देवगडमधील पडेल भाजपा मंडळच्या वतीनं त्यांच्या भव्य स्वागताचं आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. आम्ही आहोत आता पडेल कॅन्टीन इथं. आपण पाहू शकतो JCBच्या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्यावरती पुष्पवृष्टी केली जाणार आहे. भव्य दिव्य असं नियोजन करण्यात आलं आहे. कटऑफ देखील नितेश राणे यांचा या ठिकाणी मंत्री महोदय असा उल्लेख करत उभा करण्यात आला आहे. हजारोंच्या संख्येनं नागरिक जे आहेत ते या ठिकाणी एकत्र येत आहेत. आपल्या सोबतीनं एकूणच या भागाचं आयोजन करणारे, या कार्यक्रमाचं आयोजन करणारे आयोजक सर्व आहेत. आरिफ शेठ, सुरुवातीला तुमच्याकडे कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलं आणि काय उत्साह आहे?
कालपासून जेव्हा साहेबांचा कार्यक्रम ठरला इथे यायचा, तेव्हा कालपासून आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. उत्तम असतील किंवा इतर बाकीचे सर्व कार्यकर्ते असतील, हे जोमाने कामाला लागले आणि आज साहेबांचा मोठा सत्कार करायचा या दृष्टिकोनातून त्यांनी संपूर्ण आम्ही एक विचार केला आणि या ठिकाणी साहेब आता येत आहेत. साहेबांचा सत्कार भव्य दिव्य असा व्हावा असे आमची इच्छा आहे, कारण आता साहेब आमचे मंत्री झालेले आहेत आणि मंत्री होऊन काल त्यांना खातीसुद्धा मिळालेली आहेत. बंदर मंत्री आणि मत्स्यमंत्री म्हणून त्यांना खाती मिळालेली आहेत. त्यामुळे आमचा आणखी उत्साह फार झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी JCBतून आम्ही पुष्पवृष्टी करणार आहोत आणि अनेक अशा कार्यक्रमांचे आम्ही नियोजन इथे केलेले आहेत. या कार्यक्रमाचे नियोजन करत असताना आमचे सगळे कार्यकर्ते, मंडळ अध्यक्ष असतील, उत्तम असतील, असे सर्व कार्यकर्ते, भूषण पोकळे असतील, असे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणे पार पडून आम्ही शानदार असा सत्कार कार्यक्रम करणार आहोत.
खरं तर पडेलचे सरपंच भूषण पोकळे देखील आहेत. सरपंच, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी येऊन या ठिकाणी नियोजन केलं?
सर्व कार्यकर्त्यांनी गेले 3 दिवस अहोरात्र प्रयत्न करत आहेत. सुरुवात झाली कार्यक्रमाचा, आम्ही साहेबांकडनं वेळ घेतली की आम्हाला 15 मिनिटासाठी साहेब तुम्ही वेळ द्या, 15 मिनिटासाठी इकडे तुम्ही आलंच पाहिजे, कारण आम्ही सगळ्यात जास्त लीड पडेल गावाने दिलेला आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की साहेबांनी आमच्याकडे 2 मिनिटासाठी यावं. त्याचप्रमाणे आम्ही घुड्या उभ्या केलेल्या आहेत, विजयी घुड्या आहेत ह्या, जेवढं साहेबांचं लीड आहे त्या पटीत आम्ही आमच्या घुड्या उभ्या केलेल्या आहेत. त्यानंतर JCBने आम्ही पुष्पवृष्टी करणार आहोत आणि वेगवेगळे अजून काही ना काही कार्यक्रम ठरवलेले आहेत. जे आमचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. ह्या मतदारसंघाला गेल्या 50 वर्षात न्याय मिळाला नव्हता, तो न्याय महाराष्ट्र शासनाकडनं मिळाला आणि आम्ही सगळेजण खूप प्रचंड खुश आहोत.
खरं तर या भागाचं युवा नेतृत्व अर्थात उत्तम बिर्जे देखील आपल्या सोबतीने आहेत. उत्तम, काय सांगाल, एकूणच कशा पद्धतीची आता आतुरता आहे, किती प्रमाणात या ठिकाणी आता लोक जमले आहेत आणि काय आतुरता ती आता शिगेला पोचले नितेश राणेंच्या स्वागताची?
बघितलं तर आताच खारेपाटणमध्ये साहेबांचं जंगी स्वागत झालेलं आहे. आम्ही पण खूप आतुरता आहे, आम्हाला पण काही अर्ध्या तासामध्ये पोचतील. बघलात तुम्ही तर आता काय जल्लोषाचं वातावरण आहे. स्वतःच्या मनाने इतकी जी लोकं आली आहेत त्याच्यामध्ये तुम्ही समजून जा की साहेबांवर असणारं प्रेम और आणि युवकांचं पण तुम्हाला मोठ्या प्रमाणात इथे उपस्थिती दिसते आहे. त्याच्याबरोबर आपलं पुष्पवृष्टी, आपल्या JCBतून पुष्पवृष्टी करतो आहे. जवळपास 100 घोड्यांचं इथे नियोजन केलं आहे. महिलांचं पण प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या याच्यामधून साहेबांचं भव्य दिव्य असं स्वागत आता थोड्या वेळात तुम्हाला दिसेलच तुमच्या माध्यमातून.
100 महिलांच्या हस्ते 100 महिलांच्या हस्ते औक्षणाचा क्षण आम्ही आज उपस्थित केलेला आहे. 100 नऊवारी साड्यांमधनं महिला साहेबांची वाट बघत आहेत. जेव्हा आमच्याकडे साहेब आले की आम्ही लवकरातच आता साहेब येतील आणि साहेबांच्या स्वागताची आम्ही प्रचंड उत्सुकता आहे की कधी साहेब आमच्याकडे पोचतात आणि हा कार्यक्रमाला लवकरच सुरुवात होईल.
पडेल मंडलाचे तालुकाध्यक्ष बंडा नारकर आणि अर्थातच या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्या भव्य दिव्य अशा सत्काराचं आणि स्वागताचं आयोजन पडेल कॅन्टीन या ठिकाणी करण्यात आलं आहे. अगदी थोड्याच वेळात हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी पार पडेल. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, पडेल.